बैला सांग मला.
लावलबाई सोबत बोललोय बे.
कधी?
गोळे लागलेल तवा.
हा, क- तुझं काय पुढं मोठं होऊन काय करायचं?
अधिकारी बनायचंय.
अधिकारी.
हा.
फार खाल्ल्यावर काय वाटतं रे?
कसं आहे, लढाई येत.
हा?
लढाई.
ब- वाईट वाटतं का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण अं, पानवण मैदानावर आलोय आणि पानवण मैदानावर एक छोटा बैलगाडी मालक. मित्रांनो, नाव सांग रे बाळा तुझं.
शेखर बागोजी विरकर.
शेखर बागोजी विरकर. कुठला बैल आहे तुमचा?
सावकार.
सावकार. काय रे, कसं असतं नियोजन, कसं असतं सावकारचं?
सावकारच ती नाना भाऊ करतात.
होय.
हा.
तुझं पण असतं ना काय तर नियोजन, कुठला बैल घालायचा काय?
हो, असतं की.
कुठला बैल घातला तर आज को- कधी पळाला या सावकाराला?
आता दहाव्या गटात पळालाय.
हा.
थोडक्यात मार खाल्ला.
याला मार खाल्ल्यावर काय वाटतं रे?
कसं आहे, लढाई येत.
हा?
लढाई.
ब- वाईट वाटतं का? काय म्हणजे काय वाटतं म्हणजे असं बाबा कुठं कुठं सावकार कुठं कुठं जिंकलाय?
अं, अं, तिथं गुलाल केलता.
हा.
अं, प-
अं, पळसवाडी.
हा.
पळसवाडीच्या मैदानावर गुलाल केला सावकारनं आणि त्या कडाकीत हरल्यामुळे एक अं, मगाशी तू रडला नको का?
हो. ती टाकाटाकीत मार खाल्ल्यावर वाईट वाटतं व्हायची.
हा.
हा.
मग तुला बैलाचा नाद कधी बसणार काय?
आतापासूनच लागलाय, एक वर्ष झालं.
हम्म. वर्ष झालं. तुला टापरी बांधायची का?
किती की.
दाखव बरं बांधून सोडून. बघा मित्रांनो, बैलाचा नाद. आणि पुढं मोठं होऊन काय करणार आहे तू? कुणी शिकवली टापरी बांधाय?
चुलत्याना.
चुलत्या. टापरी काय चुलत्याचं नाव तुझ्या?
शिवाजी.
शिवाजी विरकर.
हा.
बर. अं, वडील तुला कावत का बाबा येऊ नको अड्ड्या वगैरे? खरं सांगायचं बरं का, खरं खरं.
कधी कधी कावतात.
मग काय कसं असतं नियोजन? अड्ड्या यायचं म्हटलं काय थाप मारून यायला लागतं मला सांग.
घर घरी आता दूध प्यायचं आणि सांगायचं मैदानावर निघालोय आणि यायचं.
हम्म. हम्म. मैदान दूध प्यायल्याशिवाय मैदानावर जाऊन देत नाही तुम्ही?
हो.
का बरं?
कोणाच ठाव.
बर. आणि घरची माणसं जाऊन देत नाही ती त्यावेळेस काय करतो मग?
काय नाही, बसायचं घरीच मग.
हा.
लाईव्ह बघत.
लाईव्ह पण बघतोय.
हो.
बर. अं, क- शाळेत जातो का तू?
हो.
कितवीला आहेस?
सहावीला.
सहावीला आहे का?
हो.
म्हणजे चौथीपासून तुला पा- कितवीपासून नाद लागला तुला?
स- अं, चौथीपासून.
चौथीपासून लागला ना तुला?
हा.
बरं, आता तुझं काय पुढं मोठं होऊन काय करायचं आहे?
अधिकारी बनायचंय.
अधिकारी.
हा.
आता या बैलाच्या मागे प- पळून अधिकारी कसं रे मग कसं करणार काय?
ते करत करतच व्हायचं अधिकारी.
म्हणजे बैल बघत बघत करायचं. बरं, अधिकारी झाल्यावर काय करणार मला सांग परत. अधिकारी झाला, सगळं झालं, मग परत काय करणार?
परत काय नाही, बैल एक सांभाळायचा आणि समजे ते काम करायचं.
हम्म. बर, म्हणजे नावातला बैल घेणार का?
हा.
किती म्हणजे मोठा बैल घेणार का? लय कि- किती पैशात घेणार का? आपलं बारकच वासूर घेणार कसं?
आपलं बालकच वासरू घ्यायचं आणि त्याला मोठं करायचं.
अधिकारी झाला तरी?
हो.
का रे बाबा, बारकच वासूर का घ्यायचं?
बालकच घ्यायचं आणि या बालक्यानंच गट पास केलं का हे मैदानावर परत काढायचं लय मोठ्या मोठ्या मोठं बैल काढून.
हा. बरं, तुला बैलगाडी क्षेत्रातली कुठली कुठली बैल आवडते ती मला सांग.
पहिला म्हणजे मथुर, दुसरा सर्जा.
हम्म. कोणाचा? निंबाळकर?
निंबाळकर, हा.
हा.
तिसरा म्हणजे मैब्या आणि चौथा म्हणजे अं, सावकार.
हा.
हा हा.
सावकार, तुमचा सावकार. बरं, आता तुझ्या सावकारला कोणाबरोबर पळवायची इच्छा आहे तुझी?
आमच्या सावकारला मैब्या आणि सावकार सोबत, मथुर सोबत.
मथुर सोबत पळायची इच्छा आहे. बरं, राहुलबाईंना काय विनंती करशील? राहुलबाईकडे समजा तू गेला तर काय सांगणार तू राहुलबाईला? तुला म्हणजे राहुलबाईकडे आपण तुला मी घेऊन जातो राहुलबाईकडे, तू काय सांगणार राहुलबाईला सांग मला.
राहुलबाई सोबत बोललोय बे.
कधी?
गोळे लागलेल तेव्हा.
हा, कसं काय?
म्हणलं कसं आहे तब्येत भाई?
हा.
म्हणले काय नाही तब्येत भले.
बरं, कसं फोनवर बोलला होय?
हो.
बरं, आता मथुरला जर तुमच्या सावकारला पायरा मागायचा म्हटला तर राहुलबाईला काय सांगणार?
म्हणाल वायदीच बोला पहिल्यांदा.
अरे पण राहुलबाई वायदी घेत नाही ती.
मग द्या म्हणाल बैल.
हा, बैल.
हा.
अं, राहुलबाई म्हणणार तुझा बाळा बैल पळतोय का तेवढा?
मग व्हिडिओ धावायचं.
हा, व्हिडिओ जावल्या.
मग व्हिडिओ धावल्यावर म्हणायचं बघा.
बरं, विनंती करायची म्हटलं तर कशी करशील विनंती?
हा?
विनंती करशील बाबा माया लावून जर घ्यायचं म्हटलं तर कसं घेणार बैल? हा.
अ- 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 अशीच करायची, अ, द्या द्या माया लावून.
हा, राहुलबाईला विनंती करणार पण द्या द्या काय पण करा पण बैल द्या.
हो.
बर, तर नक्कीच मित्रांनो ह्यांचा सावकार उजेड देईल, कारण अं, सावकार हारल्यानंतर अं, खूप वाईट वाटतं.
हो.
बर, अं, अजून अं, आटी तटी लढत कुठं बघितली सावकारची तू?
सावकारची इथं तिथं चालती पडळकर फाट्याला.
हा. काय झालं?
ती वायची पाय बैल पुरला नाही.
सावकारला?
हो.
बर, सावकार किती म- किती वर्षाचा आहे? दुसरा आहे कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे होय.
हो.
बर, सावकारचं कसं नियोजन असतं घरचं वैरण वगैरे काय तू बघतो कसं?
वैरण मीच बघतो.
हा.
समजा पाणी बिणी करतो.
हा, मारतो तुला?
नाही मारत.
बघा मित्रांनो, लहान मुलाला मारत नाही.